या.
या या या.
<laughs> पाहुण्यांना अशी बेल मारायला लावताय हे काय बरोबर नाही. पाहुण्यांसाठी दारं कायम उघडी पाहिजेत.
या ना, बसा.
बसा काय बसा, तुमचं नवीन लग्न झालंय आणि आलेल्या पाहुण्यांच्या तुम्ही पाय पण पडत नाही जोडीनी, हे काय बरोबर नाही.
काका, तुमच्यासाठी चहा टाकू?
आलेल्या पाहुण्यांना जेवायचं विचारायचं सोडून चहावर भागवताय, हे काय बरोबर नाही ना.
हे घ्या काका.
जेवण काय बरोबर नाही.
हो अहो, हळू बोला, माझ्या बायकोनी केलंय.
2 दिवस नाही झाले लग्नाला आणि बायकोला घाबरतोय, हे काय बरोबर नाही.
हो, मी बायकोला वगैरे घाबरत बिबरत नाही हा?
ओ, काय म्हणतोय बघा, मी बायकोला घाबरत नाही म्हणून, हे काय बरोबर नाही.
काय म्हणालास? मला घाबरत नाहीस?
नाही नाही, घाबरतो मी तसा.
हा, घाबरतोस ना?
घाबरतो.
नाही, कारण सगळं ऐकतोस तू माझं व्यवस्थित.
हो.
हा, लोक आली आहेत म्हणून लोकांसमोर काही बोलायचं का?
नाही नाही, काय होतं, लोक आले की जीप माझी वळती ना, तू बरोबर तुला टेस्ट मारतीस त्या जीभेला.
काय काय बोलतोयस तू?
मी काय म्हणतो, असं पाहुण्यांसमोर भांडणं करणं हे काय बरोबर नाही ना. जेवणाकडे दुर्लक्ष होतं ना. किती वेळचं झालं, माझ्या ताटातली पुरी संपली आहे, तुमचं माझ्याकडे लक्षच नाही, हे काय बरोबर नाही ना.
आणते.
काका, पुरी वगैरे आता मिळालं ना भरपूर, झालं ना व्यवस्थित जेवण?
पवन, मी तुला एक सल्ला देतो, कायम बायको समोर शांत राहायचं, काही बोलायचं नाही.
हो काका, आता मी काही नाही बोलणार.
बघा, माझं ऐकतोय पण तुमचं ऐकत नाही, हे काय बरोबर नाही.
हो ना, माझं कधी ऐकत नाहीस रे एवढं पटकन.
नाही नाही, तसं नाही, ते काका मोठे आदराने मी म्हटलं की हो मी.
आदराने म्हणजे माझ्याबद्दल आदर नाहीये तुला.
मी काय म्हणतो पण, पाहुण्यांना असं जेवण झाल्यावर बडीशेप न देणं हे काय बरोबर नाही ना.
ओ उठा उठा इथनं तुम्ही या.
आलेल्या पाहुण्यांना असं हाकलून देणं हे काय बरोबर नाही ना. जेवण काय बरोबर नव्हतं तुमच्याकडचं, तुमच्या वागण्यात जेवणात कुठंच गोडवा नव्हता, हे काय बरोबर नाही.